मुंबईत Nair रुग्णालयातील प्राध्यापकाने डॉक्टर विद्यार्थिनीवर लैंगिक छळ केल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. वैद्यकीय अभ्यासक्रमाच्या दुसऱ्या वर्षात शिक्षण घेत असणाऱ्या तरुणीने प्राध्यापकावर लैंगिक छळाचे आरोप केलेत. प्रकरण उघडकीस आल्याने आता यावर राजकीय प्रतिक्रियाही उमटण्यास सुरुवात झाली आहे. यावर मनसे नेते संदीप देशपांडे यांनी थेट प्राध्यापकावर कारवाई करा असा आक्रमक पवित्रा घेतलाय.
Nair रुग्णालयातल्या डीनची बदली झाल्याची बातमी येते, पण माझं स्पष्ट म्हणणं आहे की नुसती बदली होऊन त्याच्यातनं मार्ग निघणार नाही. ज्या आमच्या माता भगिनींनी तक्रार केलेली आहे त्याच्यावर एफ I R झाली पाहिजे, जे कोण आरोपी आहेत त्यांच्यावर एफ I R झाली पाहिजे. त्याचप्रमाणे या ज्या बहिणी आहेत आमच्या, त्यांच्यासाठी सुरक्षित वातावरण होण्यासाठी एका उच्च पदस्थ महिला अधिकाऱ्याकडनं या संपूर्ण प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे आणि जे दोषी असतील त्यांच्यावर कडकात कडक कारवाई झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे.
तर मुंबईच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर यांनी थेट रुग्णालयात धडक दिली.
मला एक कळत नाही, त्या डॉक्टरवर त्याला सस्पेंड करायला पाहिजे, पण तो जेलमध्ये गेला पाहिजे. कारण मुलींच्या हॉस्टेलमध्ये सीसी कॅमेरे त्याला कसे मिळतात? याचा अर्थ त्याला कोणाची तरी फूस आहे. मग ती कोणाची फूस आहे? कारण कसं असतं, काही गुन्हे आहेत ना, ते फूस कोणाची ते कळल्याशिवाय जर तो गुन्हा घडायच्या आधी त्याला पाठवून दिलं, मग ते वर पाठवून दिलं असेल किंवा त्याला हे केलं असेल, पण त्याची पुरी इन्क्वायरी की तुझ्या मागे अशी कोणती शक्ती आहे त्या गोष्टीला दुजोरा देतोय ते आलं पाहिजे. आणि त्या मुली घाबरलेल्या.
प्राध्यापकाची बदली नाही तर त्याला थेट निलंबित करा अशी मागणी पेडणेकरांनी केली आहे. तर सर्व घडामोडींवर भाजप महिला मोर्चाच्या अध्यक्षा चित्रा वाघ यांनी आम्ही पीडित विद्यार्थिनीसोबत आहोत, त्यांनी गुन्हा दाखल करावा असं म्हटलंय. दरम्यान Nair रुग्णालयात विद्यार्थिनीसोबत नेमकं काय घडलं जाणून घेऊयात. पीडित विद्यार्थिनी मार्चमध्ये औषध निर्माण शास्त्र विभागातील सहयोगी प्राध्यापकाला भेटण्यासाठी गेली होती. त्यावेळी प्राध्यापकाने आपल्या खोलीत बोलावून तिला कामाबाबत प्रश्न विचारण्यास सुरुवात केली. त्यानंतर पुन्हा तिला कॅबिनमध्ये बोलावलं. यावेळी प्राध्यापकाने तपासणीचे निमित्त करून विनयभंग केल्याचा आरोप विद्यार्थिनीने आपल्या तक्रारीत केलाय. महानगरपालिकेने या प्रकरणाची गांभीर्यता लक्षात घेता तात्काळ प्राध्यापकाला निलंबित केलं. यासह घटनेच्या चौकशीसाठी समिती गठीत केली. आता या घटनेला राजकीय वळण मिळाल्याने तत्काळ Nair रुग्णालयाचे डीन सुधीर मेढेकर यांची तत्काळ बदली करण्यात आल्याची बातमी समोर येते आहे. पश्चिम बंगाल येथील आरजी कार मेडिकल कॉलेजमध्ये डॉक्टर तरुणीसोबत घडलेल्या घटनेची बातमी ताजी असतानाच मुंबईतील Nair रुग्णालयातील या प्रकरणामुळे विद्यार्थी डॉक्टरांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.